अ, सदरची जी घटना आहे ही अ, Mhalunge M I D C police स्टेशनच्या अंतर्गत वराळे गाव जो एम I D C परिसर आहे त्या ठिकाणी कैलाश अ, स्टील्स या नावाची जी स्मॉल स्केल इंडस्ट्री आहे या ठिकाणी घडली. ज्यांच्यावरती हल्ला झाला ते अ, अजय सिंग हे त्या कंपनीचे व्यवस्थापक आहेत, ते मॅनेजमेंट संपूर्ण या ठिकाणचं पाहतात. त्यांच्यावरती हा बेसिकली हल्ला झाला. सकाळी पावणे अकरा अकराच्या दरम्यानची ही घटना आहे. अ, दोन आरोपी आहेत ज्यांनी अ, त्यांना ह-, त्यांच्या हत्येचा प्रयत्न केला. अ, दोन राऊंड फायर याच्यामध्ये झालेले आहेत. एक त्यांच्या पोटाला लागला आहे आणि एक, अ, कमरेच्या ठिकाणी लागलेला आहे. सध्या त्यांची, अ, प्रकृती स्थिर आहे. त्यांच्यावरती एका खाजगी रुग्णालयामध्ये, अ, उपचार चालू आहेत. हे जे आरोपी आहेत त्यांचा आम्ही, अ, संपूर्ण आमच्या दहा ते बारा टीम्स या कार्यरत आहेत. संपूर्ण क्राईम ब्रांच, अ, लोकल पोलीस स्टेशनचे तपास पथक याच्यामध्ये आरोपीचा शोध घेण्याकामी लागलेले आहे.
एकंदरीत सर, हे बोललं जातं की खंडणीसाठी देखील याच्यावरती गोळी चालल्याचं असं बोललं जातं, काय एकंदरीत माहिती?
आता प्रथमदर्शनी जे कंपनीचे मालक आहेत, त्या ठिकाणचे सुपरवायझर आहेत किंवा जे जखमी स्वतः आहेत त्यांच्याशी आम्ही, अ, विचारपूस केलेली आहे. तर, अ, प्रथमदर्शनी हा खंडणीसाठी किंवा, अ, व्यवसायातून झालेला आहे हा हल्ला असं निश्चितच, अ, वाटत नाही आहे. तसं त्यांचं देखील म्हणणं नाही आहे. तर याच्यामध्ये अजून काही, अ, वेगळे हेतू आहे या संदर्भात आम्ही तपास करत आहोत.